नमस्कार, मी गजानन धंदरे. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्रांच्या बातमीचा विस्तार. भारतातले पहिले स्वातंत्र्य सेनानी बिरसा मुंडा यांनी जल जंगल जमीन हे आमचे आहे, इंग्रज तुम्ही इथून निघून जा, नाहीतर तुमची खैर नाही. जगातले पहिले क्रांतिकारी बिरसा मुंडा यांचा हा जागतिक आदिवासी दिवस गावागावातच नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये साजरा होतो आहे. बिरसा मुंडा यांचा जन्म अठराशे पंच्याहत्तर साली रोजी उल्लेहनी या छोट्याशा गावामध्ये, अर्थातच झारखंड राज्यामध्ये झाला. हे महान क्रांतिकारी बिरसा मुंडा खामगाव तालुक्यातील हिवरखेड या गावामध्ये मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. मायभूमीचा ग्राउंड रिपोर्ट.
आज नऊ ऑगस्ट क्रांती दिन आहे. या भारताचे पहिले आद्य क्रांतिकारक बिरसाजी मुंडा हे भारताचे पहिले स्वातंत्र्य सैनिक आहे आणि आजच्या दिवशी जो आपल्या देशाला प प्रथम लढा दिला ब्रिटिशांच्या विरुद्ध, जल जंगल जमीन आणि इथलची जनता ही चांगली राहावी आणि यांचं संरक्षण व्हावं यासाठी सर्वात मोठं काम केलेलं आहे. आज त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन.